आजची रेसिपी तुमच्यासाठी सुद्धा माझ्यासारखीच जगातली सगळ्यात सोपी रेसिपी आहे का ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. आज ना आपण इथं दोन बटाट्याचेच भरपूर असे काप बनवणार आहोत, जे पोटभरीचे पण असतील आणि आवडीचे सुद्धा असतील. इथं दोन बटाटे बघा स्वच्छ धुवून घेतले, त्याचे गोल गोल काप केले. आता बऱ्याच ठिकाणी याला बटाट्याचे काप, बटाट्याच्या काचऱ्या किंवा चकत्यासुद्धा म्हणतात. आता हे बटाट्याचे गोल जे काप आहेत ते आपल्याला चांगले स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवायचे, म्हणजे बटाट्याचे सगळे स्टार्च निघले जातात आणि हे बटाटेसुद्धा लाल पडत नाहीत. आता हे चांगले स्वच्छ धुवून घेतले, पाण्यामध्येच ठेवायचे. आता याला छान फोडणी द्यायची. त्यासाठी एक पॅन घेतला, पॅनमध्ये तेल घातलं. तेल हे आवडीनुसार थोडंसं जास्तच घातलं तरी चालेल, कारण आपण नुसतं परतून घेणार आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची छान कडकडीत फोडणी दिली. आता या फोडणीवरच आपल्याला बटाट्याचे काप घालायचे आहेत. आता हे बटाट्याचे काप न परतताच आपल्याला यावर हळद, लाल तिखट, थोडंसं धने पावडर आणि यावर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. असे केल्याने काय होतं, आपले मसाले आहेत ना तेलात टाकल्यामुळे जळत नाहीत. जे बटाट्याच्या कापावर टाकल्यामुळे बटाटेसुद्धा कलरफुल होतात आणि बटाट्याला पटकन मसालेसुद्धा लागले जातात. तर अशा पद्धतीने दोन तीन मिनटं छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता हे बटाटे शिजण्यापुरतं अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि आता याला लगेच झाकण लावायचं, म्हणजे बटाट्याचे काप नंतर परतून घ्यायचे नाहीत. लगेच झाकण ठेवून आपल्याला सात मिनटासाठी छान वाफवून घ्यायचेत. असे केल्याने आपले बटाट्याचे काप एकदम तुटत नाहीत आणि छानसुद्धा दिसायला दिसतात. तर आपले बटाट्याचे काप शिजलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये एक बटाट्याचं काप तुम्हाला कट करून दाखवते. एकदम छान असं प्रेस केल्यानंतर लगेच बटाटा आपला तुटत आहे. तर आपले बटाट्याचे काप तयार झाले. आता यावर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अशी बटाट्याचे काप ना तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. मुलं एकदम आवडीने खातात आणि संपून सुद्धा येतात. तर अशा पद्धतीने आपले बटाट्याचे काप तर तयार झाले. आता या बटाट्याच्या कापाबरोबरच मी कुकरमध्ये ना दोन स्टीलच्या डब्यामध्ये, एका डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये वरण घातलं होतं. आता इथं भात तर तयार झाला, वरणसुद्धा आपलं शिजलं असेल. आता हे वरण शिजण्यासाठी मी फक्त तुरीची डाळ, टमाटर, मीठ आणि हळद आणि पाणी टाकून ही डाळ शिजवून घेतलेली आहे. दुसरं यामध्ये काहीच घातलेलं नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज वरण बनवायचं ठरवलं होतं. आता हे वरण छान मी एका पळीने घोटून घेतलं किंवा तुम्ही घोटणीने सुद्धा घोटून घेऊ शकता. आता याला खमंग फोडणी देऊया. त्यासाठी कढई ठेवली, कढईमध्ये दोन पळी इतकं तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरं, त्यानंतर इथं कोरलेला लसूण, आमच्याकडे इथं कोरलेला म्हणतात, तुमच्याकडे चिरलेला म्हणत असेल तरी चालेल. दोन मिरच्या बारीक कट करून टाकल्या. इथं वाळलेला थोडासा कढीपत्ता होता तो सुद्धा टाकला, त्याचासुद्धा वास खमंग येत होता. हळद घातली, थोडीशी धने पावडर घातलं आणि याची खमंग फोडणी होऊ दिली. आता खमंग फोडणी तयार झाल्यानंतर जी आपण घोटून ठेवली होती डाळ ती टाकली. त्यामध्ये आता पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पातळ घट्ट तुम्हाला जशी हवी तशी डाळ तुम्ही बनवू शकता.
चवीपुरतं मीठ घालायचं. डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळं थोडीशी टेस्ट करूनच आपल्याला इथं मीठ वापरायचे. आता एकदम खमंग फोडणीचं वरणसुद्धा आपलं तयार झाले. पाच मिनटं छान त्याला उकळी आणायची आणि आपलं वरण एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण खूप चवीचं वरण इथं तयार लागतं. तर त्यानंतर भरपूर अशी बारीक कोथिंबीर घातली आणि एकदम साधा सोपा जेवणाचा बेत तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सगळा बघितल्यानंतर थोडा जरी तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करा. आपल्या इथे ताटामध्ये मस्त बासमती कणीचा तांदूळ, थोडासा वरण म्हटलं की थोडासा भात थोडा गिजगा असल्यावर चांगला लागतो खायला, तर मस्त वरण भात घेतलं. त्याबरोबरच तोंडी लावण्यासाठी मस्त चमचमीत आपल्या बटाट्याचे कापं, काचऱ्या, चकत्या जे तुम्ही म्हणत असाल ते, आणि वर्षभरीचं साठवणीचं आंब्याचं लोणचंसुद्धा तोंडी लावायला घेतलं. तर आजचा एकदम साधा सोपा बेत आम्ही तर खूप एन्जॉय केला, तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.